बबन काकडे. माझे घ घरकुलच्या मोदी आवास योजने योजनेतून माझं घरकुलचं काम आलेलं आहे आणि मी प्रामाणिकपणे आपलं म्हटलं आता घरकुलचं काम करायचं आहे तर आपलं या अडागळे साहेबांना त्यांच्यापाशी दिलं मी घरकुलचं काम करायला. अं, देताना विचार केला की बाबा चला, माणूस गरीब दिसतोय, आपण सुद्धा गरीब आहे, पूर्ण प्रमा प्रामाणिकपणे काम करेल तो, मग ह्या उद्देशाने दिलं काम. पण अचानक असे पैसे देऊन सुद्धा मधनातनं तो बाबा एवढे कमी पडते ती, तेवढे कमी पडते ती, अजून वाढवून द्या, अजून वाढवून द्या, असं करत करत आम्हाला अं, आमच्याकडून जादा पैसे आकारणी केली त्यांनी. अं, अशा पद्धतीत आम्ही अडकत गेलो त्यांना, बाबा चला आपल्या घराचं काम चालू या, आज नाही उद्या होईल, प- करून देईल ते लगेच. अं, ह्या पद्धतीत आम्ही अं, त्यांच्या संग बातचीत करत होतो. ते आले पण दोन महिने त्यांनी अजिबात आम्हाला कसली फोन उचलले नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, की बाबा स्लॅब टाकला, स्लॅब टाकला तर तिकडे बघायला सुद्धा नाही, स्लॅब गळतोय का काय होतोय. बा प्लेट प्लेटवाला आल्यावर मग आम्हाला ते म्हणजे आम्ही आम्हाला प्लेट द्या, तर म्हणलं आम्ही तुमच्याकडून प्लेट घेतली नाही. तर ते म्हणजे मग त्यांना तुम्ही आडगाड्यांना घेऊन या प्लेट, त्यांनी त्यांच्याकडून तुम्ही आणले तर त्यांना घेऊन या आणि मग आम्ही प्लेट देऊ. असे म्हणजे या सगळ्या भानगडी केल्या आणि मग ते मध्यस्थी माणसं त्यांनी घातली, आमच्याकडून गोड बोलून प्लेट नेली. आम्ही आपली इमानदारीने बाबा एखाद्याचं नुकसान नको, तो मग त्याला भाडं भेटते प्लेटचं, तो जे जे प्लेट आहे तेव्हा त्यांनी मग त्यांचे भाव मध्यस्थी करून आमच्याकडून गोड बोलून प्लेट नेली, प्लेट नेली आणि काम बंद केलं. म्हणजे ती गोड बोलून केस टाकली पण येऊन त्यांनी मग बाहेरनं आले ना, मग असं आम्हाला कळालं की बाबा ती अठराशे पेज एकदम क्लिअर केस टाकली त्यांनी. अशा पद्धतीने ती सगळ्या गोष्टीचं काम पूर्ण सगळं अपूर्ण ठेवलेलं आहे. आणि शिवाय घरातील माझ्या मुली, अं, मुलं आहेत आहेत ती आई मंडळी सगळी त्या भीतीनं सगळी अं, जे- घाबरून गेलेली आहेत.
बस.
महाराष्ट्र नाभिक महामंडळ कोरेगाव तालुका अध्यक्ष रमेश पवार. आज तळेगावचे जे काकडे बांधव आहेत, समाज बांधव आहेत, त्यांच्या घराचं कॉन्ट्रॅक्टदार आढळले म्हणून कॉन्ट्रॅक्टदार होते, त्यांना दिलं होतं. पण काही कारणास्तव त्यांनी बांधकामात काही चुका केल्या का काही केल्या ते आमचे तक्रारदार सांगतीलच. एक समाजाच्या वतीने ते आता माझ्या आमच्याकडे तक्रार घेऊन आले असता प्रसारमाध्यमापासून दोन दिवस जरा त्यांच्या बा पर तक्रार त्यांची कुठं घेतली नाही, जाणून घेतली नाही, पण परिस्थिती खरी आहे का कुठे आहे ते जाणून शासनानं घ्यावी व त्यांच्या आमचा नाभिक समाज कायम अल्पसंख्याक समाजाचा स- समाज आहे तो कुठेही असा दमदाटी वगैरे फसवणूक कुणाची करणार नाही. हे असं गावोगावी आमचा समाज बांधव हा प्रामाणिकपणाने कायम वागत आला आहे. पाच छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून आमचा समाज प्रामाणिकपणा आहे. तरी शासनानं यांच्या तक्रारीची दखल घेऊन काही खरं काही खोटं तपासून घ्यावं व त्यांना न्याय द्यावा असं मी समाजाच्या वतीनं विनंती करीत आहोत. यापुढील सर्व माहिती ते काकडे बंधू सांगतील.
पवार.
महाराष्ट्र नाभिक महामंडळ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष या पदावर काम करत आहे. तरी या संघटनेवर काम करत असल्यामुळे तळेगावचे दीपक कालिदास काकडे व हे विनोद बबनराव काकडे या दोघांनी आमच्याकडे त्यांच्यावर झालेला अन्याय याबाबत आमच्या मंडळ ह्याच्या संघटनेकडे तक्रार केली. तक्रार काय, तर हे संजय अडागळे यांनी त्यांना फसवणूक करून त्यांच्या घराचं काम कॉन्ट्रॅक्ट घेतलं. कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानंतर ते चुकीच्या पद्धतीनं काम करून त्यांच्याकडून पैसेसुद्धा घेऊन चुकीचं काम करून ते काम अर्धच ठेवलेलं आहे. आणि त्याबाबत विनोद काकडे किंवा दीपक काकडे हे त्यांना वारंवार फोनवरून किंवा असे विचारणा करत होते की बाबा तू काम आमचं अर्ध ठेवलंय, काम कधी पुरं करतोयस, ही विचारणा करत असताना त्यांनी काय उडवाउडीची उत्तरं दिली आणि त्याच्यानंतर पुन्हा हे घरी गेले असतील, काय थोडंसं बाबा कधी करतोयस काम, काय करतोयस, त्याच्यावरती काहीतरी त्यांची चर्चा झाली असेल. आणि या माध्यमातून काम चुकीचं झालेलं असताना काम ते व्यवस्थित बाबा आमचं करून दे आणि पूर्ण करून दे, तर त्याला ते पैसे मिळालेले आहेत आणि जे चुकलेलं काम आहे ते दुरुस्त करून द्यायचं म्हटलं तर त्याला तो भुर्दंड बसणार. ह्या हेतूने त्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आणि आज रोजी ते उपोषणाला बसलेत की त्यांना ते अटक व्हावी आणि त्यांचं तोंड बंद व्हावं. म्हणजे पैसे त्यांनी मागू नये आणि काम करा हे सुद्धा म्हणू नये, याच्यासाठी ते आज उपोषणाला बसलेत. तर ते चूक आहे पूर्ण त्यांच्याकडची. त्यांनी जे काकडे कुटुंबाने जे आमच्याकडे तक्रार दिली त्या तक्रारीवरून आमच्या ध्यानात असं येतं की हे अडागळे संजय अडागळेंनी त्यांच्यावरती अन्यायच केलेला आहे, तरी काकडे कुटुंबाला न्याय मिळावा.
प्रशासनावर आमचा विश्वास आहे. प्रशासनावर आमचा विश्वास आहे पूर्णपणे की प्रशासनाने दोन्ही साईट्स बघावेत आणि योग्य तो न्याय मिळावा. आम्ही कोणत्याही चौकशीला सामोरं जायला प्रशासनाला पूर्ण सहकार्य करणार आहोत की आम्ही कोणत्याही गोष्टीत आमची चुकी असेल तरीसुद्धा आम्हाला आमच्या प्रशासनावर जो प्रशासन डिसिजन घेईल तो योग्य आम्हाला मान्य आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.